Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नवे. वर्ध्यात वॉश आउट मोहीम राबवून गावठी दारू केली जाते हद्दपार. धडक कार्यवाही करून जिल्ह्यातील केले 126 गुन्हे दाखल. अवैध दारू विक्रेत्याकडून 2 कोटी 29 लाखांचा मुद्देमाल जप्त. गावठी दारू होते हद्दपार, विदेशी दारूचे काय? Wardha जिल्ह्यातील पोलिसांनी वॉश आउट मोहीम राबवून विविध ठिकाणावरून गावठी दारू निर्मितीच्या भट्ट्या उद्ध्वस्त केल्या आहे. दारूबंदी कायदा अंतर्गत केलेल्या या कार्यवाहीत विविध ठिकाणी 126 गुन्हे दाखल करून 2 कोटी 29 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विविध पारधी बेडे व गावखेड्यात धाडी टाकून वॉश आउट मोहिमेत दारू हद्दपार केली जात आहे. गावठी दारू हद्दपार केली जात असताना देशी व विदेशी दारूसाठी वॉश आउट मोहीम राबवण्याची मागणी होते आहे. Wardha जिल्ह्यातील विविध शहरात विदेशी दारूची विक्री दुप्पटीने वाढली आहे. त्यामुळे विदेशी दारूसाठी मोहीम राबवण्याची गरज असल्याचे बोलले जात आहे.